नमस्कार. आज एक भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान पार पडते कुरवली, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी. आणि या मैदानातील मित्रांनो सगळे गट पळून आलेत आणि आता सिमेंटच्या चिठ्ठ्या काढण्यात चालू आहेत. मित्रांनो, सकाळपासून एक काल बकासूरने जेव्हा एक नंबर केला अंगापूरच्या मैदानात, तेव्हा बकासूरचे मालक संतोष मामा यांनी मुलाखत देत असताना सांगितलं की कदाचित उद्या देखील सलग तिसऱ्या दिवशी बकासूर पळू शकतो. तेव्हापासून सर्वांना प्रश्न पडला होता, बकासूर आज पाहणार का? त्यानंतर सकाळपासून बऱ्याच कमेंट येत होते की सर्जा मैदानात आला आहे का? आणि विठ्ठलनानांच्या नावाने देखील चिठ्ठी निघाल्या होत्या. त्यामुळे सर्वांनाच प्रश्न पडला होता की तेजा आज पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, मी सर्वच गट पाहिले आणि खास त्या कमेंट करणाऱ्या सर्जा प्रेमी असतील, बकासूर प्रेमी असतील, विठ्ठल नाना प्रेमी असतील, यांच्यासाठी व्हिडिओ ज्यांनी कमेंट्स येत होत्या म्हणून. तर मित्रांनो, सर्व चिठ्ठे मी सर्व गट मी पाहिले तर कोणत्याच गटामध्ये बकासूर, सर्जा, तेजा पाहताना नाही दिसले. नक्कीच पुढील कोणत्या मैदानामध्ये नियोजन असेल, पायरा मैदान याचं मी अपडेट देईनच. तर फिक्स मैदान आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.